जो आपको पहली जो उम्मीदवारी दी गई है शिवसेना की तरफ से, इस बारे में आपका क्या कहना है?
मेरा कहना यही है कि ये उम्मीदवारी की उम्मीद हम सभी लोगों को पिछले साल भर से थी, क्योंकि डेढ़ दो साल पहले, डेढ़ पौने दो साल पहले अपने जो यहाँ के जो सांसद है उन्होंने पार्टी के साथ में द्रोह किया, गद्दारी किया, सब कुछ मिलने के बावजूद भी उनके मन में जो बेईमानी के ख्याल आए वो हमको सब कुछ छोड़ के चले गए। जब से ये जगह पे मुझे लड़ना है ऐसा मुझे उद्धव जी ने, हमारे पक्ष प्रमुख ने पहले ही बताया था और उन्होंने दिए हुए शब्द के अनुसार मुझे उन्होंने उम्मीदवारी कल बहाल की।
इस बार चुनाव किस मुद्दे पर लड़ा जाएगा आपको?
इस बार का चुनाव हमारे जिले में कम से कम हमारे बेरोजगारी है, हमारे किसानों के जो उपज है उसको कोई मूल्य नहीं है। इसके बाद में हमारे ज़िले के जो मुख्य प्रश्न है, पिछले बहुत सालों से खामगांव जालना रेलवे लाइन का वही प्रश्न है। हमारे ज़िले का कुछ कहाँ कुछ भी विकास यहाँ पर हुआ नहीं, ठप्प पड़ा है। इसलिए ऐसे अनेक मुद्दे पर ये है। कालच आमचे पक्षप्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे साहेब यांनी शिवसेना पक्षाची जी उमेदवारी जाहीर केल्या त्यामध्ये पहिल्याच क्रमांकावर माझं नाव आहे, सगळ्यांनी पाहिलं. आणि सांगायचं काय म्हणजे मागच्या पंधरा वर्षापासून या ठिकाणी ज्यांना खासदारकी मिळाली, त्याआधी पंधरा वर्ष आमदारकी मिळाली, मंत्रिपदही मिळाले, सगळं काही मिळाल्यानंतर ज्या लोकांनी शिवसेनेशी गद्दारी केली, इथून निघून गेले, त्यांचा पराभव झालाच पाहिजे कुठल्याही परिस्थितीमध्ये. यासाठी म्हणूनच माझी उमेदवारी त्यांनी दिलेली आहे. आणि या जिल्ह्याचा इतिहास आहे की मागच्या सहा वेळेस शिवसेनेचाच उमेदवार इथं प्रचंड मतांनी निवडून आला आणि निश्चितपणे उद्धवजींनी दाखवलेला विश्वास आम्ही सार्थ करून दाखवू आणि सातव्या वेळेस सुद्धा विजयीच होऊन दाखवू, दुसरं काही नाही. आमच्याकडून सांगायचं हेच की मागचे पंधरा वर्ष यांना जे जिल्ह्याला अविकसित ठेवलं, कुठल्याही प्रकारचा विकास झाला नाही. आता आपण जर पाहिलं तर एकशे बारा वर्षापूर्वीचा आमचा खामगाव जालना रेल्वे मार्ग सातत्यानं तो सगळे लोकच जनता त्याचे पाठपुरावा करते, परंतु कुठल्याही प्रकारचा प्रतिसाद नाही. उलट निवडणुका आल्या की असं काहीतरी गाजर द्यायचं की बा नाही, आता त्यानं एकदा आम्हाला शब्द दिले, एकदा सांगायचं की सर्वेत आलं, एकदा सांगायचं की इतका इतका निधी मंजूर झाला, आता सांगायचं की अर्धा निधीचं पत्र त्यानं दिलं. पण मग दिले तर कुठंतरी त्या पत्राचं एक प्रत म्हणा किंवा कुठंतरी जर चेक दिला असेल गव्हर्नमेंटनं, सेंट्रल गव्हर्नमेंटला आपल्या वाट्याचा हिस्सा पन्नास टक्के, त्याचं काहीतरी आम्हाला काहीतरी दाखवा ना. पण दरवेळेसच भूलथापा द्यायच्या. तर असे जे प्रश्न पेंडिंग आहेत या जिल्ह्याचे, हा एकच नाही, मोदीजी आले होते दोन हजार चौदाला, त्यांनीही लोकांना विचारलं होतं खामगाव जिल्हा हुआ की नाही हुआ, त्यांनी विचारलं होतं खामगाव जालना रेल्वे मार्ग हुआ की नाही हुआ, आणि लोकांनी नाही सांगितलं होतं. आता येऊन त्यांनी विचारावं, केंद्रातही त्यांचं सरकार आहे, राज्यातही त्यांचं सरकार आहे, आणि चौदा सालचा प्रश्न त्यांनी उपस्थित केला चोवीसपर्यंत मिटून नाही, हीच आहे मोदीची गॅरंटी. आणि म्हणून कुठंतरी असे जे काही प्रश्न आहेत, सिंचनाचाही प्रश्न आहे जिल्ह्याचा, सिंचनाचा भला मोठा अनुशेष आहे. या जिल्ह्यामध्ये अशी एकही एम I D C नाही की जिथं कुठंतरी हजार दोन हजार आमचे तरुण बेरोजगार कामाला लागतील. या ठिकाणी सरकार भरत्या करण्याच्या नाटकाखाली लोकांचे करोडो रुपये तर लुटतं, इंटरव्ह्यूलाही मुलं जातात, परीक्षाही देतात, पासही होतात, नंतर समजतं की तो पेपर फुटलेला होता. आणि मग ते परीक्षा शुल्काचं काय, पालकांना झालेल्या त्रासाचं काय, त्यांच्या खिशातून गेलेल्या पैशाचं काय, याबद्दल अतिशय विदारक चित्र या महाराष्ट्रामध्ये आहे. आणि म्हणून त्याच प्रकारचे चित्र आपल्या जिल्ह्यातही आहे. पण आपल्या जिल्ह्यातल्या तरुणांना गंडवल्या गेलं, आपल्या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना गंडवल्या गेलं. शेतकऱ्यांचा महत्त्वाचं पीक विदर्भामध्ये, त्यातले आपल्या जिल्ह्यामध्ये कॉटन आणि सोयाबीन आहे. काय हाल आहे कॉटन आणि सोयाबीनचे. आता फक्त महायुतीच्या लोकांना सभा घेऊन दाखवा म्हणावं. अनेक ठिकाणी शेतकरी खिशातून सोयाबीन फेकून यांना मारल्याशिवाय राहणार नाही, अनेक ठिकाणी कापूस जाळून यांच्या स्टेजवर फेकल्याशिवाय राहणार नाही. म्हणून एवढा संतप्त हा परिसर आहे, त्यामध्ये भविष्य काळामध्ये आमच्या तरुणांना त्रास होणे, शेतकऱ्यांना त्रास होणे, बेरोजगारांना त्रास होणे. आमच्या जिल्ह्याचं जिजामातेचा विकास आराखडा मंजूर तर आहे म्हणतात, मग देत का नाही? चारशे त्रेपन्न कोटी रुपयाचा. संत गजानन महाराज आमच्या विदर्भाची पंढरी आहे, तिचा विकास अतिशय संत गतीने चालू आहे. जिगावसारखा एक लाखापेक्षा जास्त हेक्टर सिंचन क्षमतेचा प्रकल्प आहे आमचा, परंतु अतिशय संत केव्हा करणार तुम्ही? आता सुरू झालेला दहा वर्षापासूनचा प्रकल्प काय दोन हजार पन्नासमध्ये पूर्ण करणार का पंच्याहत्तरमध्ये करणार? आणि म्हणून कुठेतरी अशा जे काही विकासामध्ये आपले अडथळे निर्माण झालेले आहेत, अशा सगळ्याच गोष्टीकडे आम्ही प्रकर्षानं लक्ष देऊ. लोणारची मंडळी आता इथं तुम्हाला दिसते, लोणारचं सरोवर हे जागतिक दर्जाचं आहे, जगामध्ये तिसऱ्या क्रमांकाचं, आशिया खंडामध्ये पहिल्या क्रमांकाचं सरोवर आहे. कुठला विकास आहे? आणि म्हणून तीर्थक्षेत्रामध्ये विकास नाही, पर्यटनामध्ये विकास नाही, कोणत्या क्षेत्रामध्ये विकास या खासदारानं केला नाही, त्या सगळा हा अनुशेष जो आहे विकासाचा तो पूर्ण करण्यासाठी आम्ही प्रयत्न करू. विशेष नियोजन करण्याची काही गरजच नाही. खासदारानं केलेली गद्दारी कोणाला रुचलेली नाही, शासनानं केलेले कामं कोणाला आवडलेले नाही, जनता त्रस्त आहे बेरोजगारीनं, शेतीमालाच्या भावानं, जिल्हा अविकसित आहे, पंधरा वर्ष नुसता टाइमपास केला गेला. आज खासदाराबद्दल एवढी नाराजी आहे की आम्हाला त्यांना हरवणं मला वाटते काहीही जड जाणार नाही. म्हणून शहरी मतदारांना खुश करण्यासाठी शेतकऱ्यांना रस्त्यावर बी आलं तर चालेल अशा पद्धतीनं ती निर्यात बंदी केलेली.